भोर तालुक्यातील शिवमल्हार गडावरती पौष पौर्णिमेच्या मृग नक्षत्रात खंडेराव महाराज देवाचा आणि म्हाळसा माता देवीचा लग्न सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शिवमल्हार गडावरती दिवसभर जागरण गोंधळ कार्यक्रम झाल्यानंतर मल्हार देवाचे आणि म्हाळसा माता देवीचे लग्न सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करून नंतर देवाची महाआरती केली आणि उपस्थित सर्व नागरिकांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सर्व कार्यक्रमाचं आयोजन वाघ्या मुरळी परिषदेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष गुरुवर्य प्राध्यापक मार्तंड साठे सर व वाघ्या मुरळी परिषदेचे कार्यकारिणी सदस्य गुरुवर्य किशोर चव्हाण यांनी केले होते. ज्योती जाधव, Pune vaibhav News, Bhor.
नमस्कार. आज भोर तालुक्यातील मल्हारगड येथे प्राध्यापक मार्तंड साठे यांनी खंडेराय महाराज आणि म्हाळसाबाई राणी यांचं लगीन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलेला आहे. आपण सरांशी चर्चा करणार आहोत की नेमकं कशा प्रकारे हे लगीन सोहळा पार केलेला आहे. सर, काय सांगताल, नेमकं काय प्रकारे?
या ठिकाणी मी पहिल्यांदा आपलं स्वागत करतो मल्हारगडावरती. हे वाघ्यामुळी परिषदेचं महाराष्ट्र राज्याचं शिवमल्हारगड खंडेरायाचं मंदिर आहे. मल्हारी म्हाळसाकांत आणि बानाई यांचं हे मंदिर आहे. जसं जेजुरीला प्राणप्रतिष्ठा केलेली आहे मल्हार देवाची, त्या पद्धतीने या ठिकाणी 3 मजली पाताळामध्ये पंचलिंग आहे, शिवलिंग आहे, 2 नंबरचं मंदिर आमचं पालीचं मंदिर आहे आणि 3 नंबरचं मंदिर प्रति जेजुरी आहे. या ठिकाणी पौष पौर्णिमेला मृग नक्षत्रावरती मल्हारी म्हाळसाकांताचं लग्न पालीमध्ये लागत असतं आणि पालीचे मुख्य पुजारी, मुख्य मानकरी देवराजदादा पाटील या ठिकाणी येतात. एक दिवशी चर्चा झाल्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं की साठे सर, तुम्ही कशाला येता पालीमध्ये, साक्षात मल्हारदेव या ठिकाणी अवतरलेले आहेत, भोर नगरीमध्ये त्यांचा निवास आहे आणि म्हणून तुम्ही इथंच लग्न लावा, फक्त तुम्ही भंडारवाटी द्यायला पालीमध्ये या. मग आदल्या दिवशी मी पालीमध्ये मुख्य शिवलिंगावरती माझा अभिषेक राहतो. मल्हार पगडी, मल्हार घोंगडी, मल्हार वस्त्र आणि भंडारा मी देवाला अर्पण करतो. तिथं देवाचे मानकरी आदरणीय देवराजदादा पाटील मुख्य मानकरी त्या ठिकाणी येत असतात. त्यांना मी शुभेच्छा देतो मल्हार देवाच्या लग्नाच्या संदर्भामध्ये आणि त्यांना विनंती करतो की तुम्ही ज्या वेळेला भावल्यावरती चढाल मल्हारी म्हाळसाकांताच्या लग्नाच्या वेळेला मंगल अष्टका सुरू व्हायच्या अगोदर तुम्ही देवाला विनवणी करा की देवा, छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये शिवमल्हार गडावरती की जे वाघ्यामुळी परिवाराचं मंदिर आहे महाराष्ट्रामध्ये एकमेव, त्या मंदिरामध्ये मल्हारी म्हाळसाकांताचा विवाह सोहळा होणार आहे. तर त्या ठिकाणी मल्हार देवा तुम्ही जावा. आणि हा शब्द मी आदरणीय देवराजदादा पाटील की जे मुख्य पालीचे मानकरी आहेत, की जे देवाला स्वतःच्या ओट्यामध्ये घेतात आणि हत्तीच्या अंबारीतून ते पालपेंबरमध्ये ते लग्नाला सोहळ्याला घेऊन जातात. आता हत्ती नाही आहे, पण त्या ठिकाणी मोठा रथ केलेला आहे. त्या रथामध्ये बसून ते मंगलमय सोहळ्याला मल्हार देवाला घेऊन जातात. त्यांच्या विनंतीनुसार या ठिकाणी शिवमल्हार गडावरती भोर नगरीमध्ये मल्हारी म्हाळसाकांताचा मंगलमय सोहळा या ठिकाणी आज आम्ही आयोजित केलेला आहे. त्यानिमित्तानं आमचे महाराष्ट्रातून वाघ्यामुळी परिषदेचे कार्यकर्ते, वाघ्यामुळी परिषदेचे लोककलावंत या ठिकाणी येऊन हजेरी त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. आमचे ब्रह्मवृंद आदरणीय रायरीकर काका, आमचे अनेक सेवेकरी या ठिकाणी हजर असतात. त्यानिमित्तानं महाप्रसाद सुद्धा असतो या ठिकाणी. मल्हारी म्हाळसाकांताचं या ठिकाणी जागरण गोंधळ झाल्यानंतर, लग्न समारंभ झाल्यानंतर महाप्रसाद सुद्धा या ठिकाणी असतो. मी मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही चॅनलवाले म्हणून पहिल्यांदाच या ठिकाणी वैभव Pune vaibhav news channel या ठिकाणी येऊन तुम्ही इथं मंगलमय सोहळ्याचं शूटिंग केलं आणि ते महाराष्ट्राला दाखवणार आहात. खरोखर मी तुम्हाला मल्हारमय धन्यवाद देतो आणि आपल्या ह्याला तुमच्या चॅनलला शुभेच्छा देतो मनापासून.